हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज तुमची दीप अमावस्येची पूजेची सुरुवात, पूजेची तयारी सुरू झालीच असेल. तर आज तुम्हाला काही महत्त्वाच्या अशा 5 गोष्टी तुमच्या घरात करून घ्यायच्या आहेत. त्या गोष्टी मी अगदी शॉर्टमध्ये या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पुढच्या ज्या मी 5 गोष्टी त्या तुम्हाला सांगणार आहे, अगदी शॉर्टमध्ये सांगणार आहे, पण त्या तुम्ही आवर्जून करायला हव्यात, कारण दीप अमावस्या ही प्रत्येक अमावस्येचं एक आपलं वेगळं महत्त्व असतं, त्याचप्रमाणे याही अमावस्येचं एक वेगळं महत्त्व असतं. त्यामुळे आजची अमावस्यासुद्धा तितकीच विशेष असते. त्यामुळे मी तुम्हाला ज्या पुढे 5 गोष्टी सांगते आहे त्या तुम्ही आवर्जून करा आणि प्रत्येक अमावस्येला करा. फक्त ह्याच अमावस्येसाठी विशेष अशा आहेत असं नाही, प्रत्येक अमावस्येला तुम्ही ह्या गोष्टी करायलाच हव्यात, त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ आवर्जून शेवटपर्यंत बघा. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर ज्या दिवशी अमावस्या लागते आहे किंवा ज्या दिवशी अमावस्या लागणार आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही हे काम करायचं आहे. तर प्रत्येकाचं स्वतःचं असं एक घर असतं आणि त्या घरात सुख शांती नांदावी हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. तर अमावस्येच्या दिवशी विशेष म्हणजे घरात आलेली जाळी, जळमटी, घरात असलेला कचरा, घरात नको असलेलं सगळं सामान, घरात असलेले कपडे वगैरे ते सगळं, म्हणजे जे नको असलेले कपडे आहेत ते कपडे, घरातली जाळी, घरातली धूळ, घरातला कचरा हे तुम्हाला सगळं स्वच्छ करायचं आहे. एकंदरीत तुम्हाला पूर्ण घर स्वच्छ करून घ्यायचं आहे, जाळ्या जळमटं काढून घ्यायचं आहे. जाळ्या जळमट्यांमध्ये खूप जास्ती प्रमाणात नकारात्मकता असते, तर ती घालवण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरातलं जाळं जळमटं तुम्हाला काढून घ्यायचं आहे. घर पूर्ण स्वच्छ करून घ्यायचं आहे, कचरा काढून. तुमचं घर असेल, फ्लॅट असेल, छोटीशी रूम असेल किंवा मातीचं घर असेल, काही हरकत नाही. तुमचं जे घर आहे ते तुम्ही अगदी मस्त स्वच्छ करायचं आहे आणि <clears throat> त्यातला कचरा, जाळी अजिबात राहता कामा नये, कारण त्यामध्ये खूप जास्ती प्रमाणात नकारात्मकता असते. तर ही झाली पहिली गोष्ट. त्यानंतर दुसरी गोष्ट जी करायची आहे तुम्हाला, त्यानंतर तुम्हाला आवर्जून तुमच्या घराची फरशी साफ करून घ्यायची आहे, कारण आपले पाय सतत फरशीवरती आपण वावरत असतो, चालणं, त्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपण फरशीवरती म्हणजे भाजी कापणं वगैरे वगैरे इतर काही गोष्टी असतील किंवा कामानिमित्त तुम्ही जर बाहेर असाल तर बऱ्याचदा रोज फरशी पुसणं होत नाही, पण शक्यतो अमावस्येच्या दिवशी वेळ काढून फरशी पुसा. पण फरशी पुसताना पण फरशी पुसायच्या पाण्यामध्ये गोमूत्र, हळद, हिंग, मीठ आणि लिंबू हे आवर्जून टाका. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या घरातली नकारात्मकता कमी करत असते. खडे मीठ वापरा. लिक्विड तुम्ही प्रत्येक वेळेस वापरता, पण अमावस्येच्या दिवशी आवर्जून तुम्ही ह्या गोष्टी वापरा, ज्यामुळे तुमच्या घरातली नकारात्मकता निघण्यामध्ये खूप जास्ती मोठा वाटा याचा असतो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी कोणतीही अमावस्या असू दे, ही अमावस्या किंवा दुसरी, पण आवर्जून फरशी पुसा, घरातली जाळी काढा. त्यानंतर पण काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या मी तुम्हाला पुढे सांगतेच आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि त्या बाजूला असलेला बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर ह्या झाल्या दोन गोष्टी. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे दारावरती म्हणजे मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्याचा व्हिडिओ स्पेशल आपल्या चॅनलवरती आहे, किंवा फरशी पुसायचं असेल तर त्याच्यामध्ये कोणतं काय काय टाकायचं आहे त्याचासुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. तर हळदीचं लेपन कसं करायचं हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये मी देईल. तर त्यामध्ये हळद, गोमूत्र, अष्टगंध आणि त्यानंतर अजून 2-3 गोष्टी आहेत, त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ बघा. तर आवर्जून हळदीचं लेपन करायचं आहे. दारावरती अगदी सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. हळदीचं लेपन केल्यामुळे काय होतं की तुमच्या घरात कोणतीही नकारात्मक शक्ती प्रवेश करत नाही, कोणतीही नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करत नाही. त्यामुळे आवर्जून तुम्ही उंबरठ्यावरती, मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्या आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा सुंदर अशी रांगोळी काढून घ्या. तर ही झाली तिसरी गोष्ट. त्यानंतर पुढची गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर चौथी गोष्ट म्हणजे तुमच्या मुख्य दरवाजा. घराचा सगळ्यात मोठं आकर्षण हे तुमचा घराचा मुख्य दरवाजा असतं. त्यावरती तुमची नेमप्लेट असेल, सगळं असेल, पण एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला एक गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे, ते म्हणजे तुमचा मुख्य दरवाजा पुसून स्वच्छ करणं. कारण बऱ्याचदा असं होतं की अख्खं घर स्वच्छ राहतं पण मुख्य दरवाजाच्या कडेला घाण असते. त्यामुळे घर स्वच्छ करताना सगळ्यात आधी तुमचा घराचा मुख्य दरवाजा स्वच्छ करा. सेम करायचा आहे. एक ओला फडका करून घ्यायचा आहे, गोमूत्र वगैरे च्या पाण्यात भिजवलेला, त्याच्याने पूर्ण दरवाजा स्वच्छ करायचा आहे. आणि त्यानंतर त्या दरवाजावरती हळद नाही, कुंकवाने तुम्हाला त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकच्या बाजूला 2 रेषा ओढायच्या आहेत, म्हणजे उजवीकडून 2, डावीकडून 2 आणि त्यानंतर 5 रेषा त्याखाली ओढायच्या आहेत. हे शुभचिन्ह आहेत जे तुमच्या मुख्य दरवाजावरती कायमस्वरूपी असायला हवेत. त्यामुळे मुख्य दरवाजा पुसून स्वच्छ करून आणि त्यावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे, त्या बाजूला 2 रेषा आणि परत खाली 5 रेषा, असं तुम्हाला करून घ्यायचं आहे. हे अगदी शुभ प्रतीक आहेत. हे तुम्हाला प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करणं गरजेचं आहे. तर ही गोष्टसुद्धा तुम्ही आवर्जून करू शकताय.
त्यानंतर तुम्हाला पाचवी गोष्ट आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट करायची आहे ती म्हणजे <clears throat> आज दीप अमावस्या असल्यामुळे तुम्ही दिवे स्वच्छ करणार आहात, पण त्याचबरोबर तुम्हाला देवसुद्धा पंचामृताने स्वच्छ करून घ्यायचे आहेत आणि मस्त अशी सुंदर अशी देवपूजा करून घ्यायची आहेत, हार फुल व्हायचे आहेत. कारण आज तुम्ही देवांना जितकं जास्त प्रसन्न करताय तितकं तुमचे प्रत्येक दिवस चांगला जात असतो. आजच नाही तर ह्या ज्या मी तुम्हाला आज 5 गोष्टी सांगितलेल्या आहेत ह्या अमावस्येला आवर्जून करा, पौर्णिमेला आवर्जून करा, पण देवपूजा ही रोज नित्यनेमाने अगदी सुंदर पद्धतीने झाली पाहिजे. जसं की तुम्ही इथे बघू शकता, हे मी माझ्या देवघराचे फोटोज ॲड केलेले आहेत, तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी पूजा करून घेते बऱ्याचदा. <clears throat> तर आपले देव पंचामृताने स्वच्छ करून मस्त दिवा, अगरबत्ती, धूप, दीप, त्यानंतर लोबण असेल तुमच्याकडे ते तुम्ही लावू शकताय. तर ह्या 5 गोष्टी ह्या अमावस्येला तुम्ही नक्की करून बघा, किंवा ह्या अमावस्येला नाही प्रत्येक अमावस्येला करा. तर आज मी तुम्हाला ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहेत तुम्हाला त्या आवडल्या आहे की नाही हे मला आवर्जून सांगा. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्या बाजूचं बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझे आलेले नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेच बघायला मिळतील. तर आज मी तुम्हाला कोणत्या 5 गोष्टी सांगितल्यात, एक म्हणजे घरातलं जाळं काढणं, 2 म्हणजे फरशी कशी पुसायची ते, त्यानंतर तिसरं म्हणजे मुख्य दरवाजावरची पूजा, त्यानंतर <clears throat> उंबरठ्याला हळदीचं लेपन आणि त्यानंतर देवपूजा कशी करायची ते. तर ह्या गोष्टी आवर्जून करा, आवर्जून पाळा आणि तुमची दीप अमावस्या कशी जाते मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत तुम्हाला परत एक दीप अमावस्येचा व्हिडिओ मिळेल, तर तोसुद्धा आवर्जून बघा आणि कसा वाटतोय हे मला नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी माहिती घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि काळजी घ्या आणि देवपूजा करत राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.